नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Machindra Rathod, शेतकरी मित्र. आज आपण आहेत आमचे सहयोगी निळे मामा यांच्या शेतामध्ये. जवळपास इथं सीताफळाची पण बाग आहे, पपईची बाग आहे, त्याच्यानंतर नुकतीच आता गेल्या महिन्यात केळीसुद्धा लावलेली आहे G9. आणि केळीमध्ये आंतरपीक आता कलिंगड लागवड करत आहेत. आता आंतरपीक का करायचं सर्वात महत्त्वाचं शेतकऱ्यांसाठी हे समजून घेणं गरजेचं आहे की ज्यावेळेस आपण तंत्रज्ञानाचा अवलंब करून शेती करत असतो त्यावेळेस आपला जो विनाकारण होणारा खर्च असतो तो टळला जातो. म्हणजे तो तो कसा, समजा आपल्याला केळीला खतं सोडायचे आहेत. आता ज्यावेळेस आपण केळीला खतं सोडणार आहेत तेच खतं इकडं आपले कलिंगडाला सुद्धा जाणार आहेत. म्हणजेच काय की एका खताच्या मात्रामध्ये आणि एका खर्चांमध्ये आपले दोन पिकं निघणार आहेत. म्हणजेच विशेष म्हणजे कलिंगड हे पीक निघणार आहे 60 दिवसामध्ये आणि केळी ही आपली वार्षिक पीक आहे. म्हणजे कलिंगडातून जो आपल्याला उत्पादन भेटणार आहे तोच आपला जो उत्पादन निघणार आहे तोच खर्च आपण केळीला केला तर केळीत जो आपल्याला उत्पादन निघणार तो आपला निव्वळ नफा राहू शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी विशेष करून आपल्या मराठवाड्यातील शेतकरी बांधवांनी आंतरपीक पद्धत हे अवलंबली पाहिजे. पण तत्पूर्वी हे आंतरपीक पद्धत अवलंबत असताना आपल्याला मार्ग दाखवणारा योग्य व्यक्ती असणं खूप गरजेचं असतं. आता आपण हे कलिंगडाचं रोप लावलेलं आहे की गेल्या वेळेसुद्धा निळे मामाने इथं कलिंगड लावलेलं होतं, पण डायरेक्ट बिया लावल्या होत्या आणि प्लॉट मागं पुढे झाला होता. आज आपल्या सांगण्यावरून ते कलिंगडाचे रोपाची लागण करत आहेत. तर हे रोप लावलं कसं गेलं पाहिजे ते आपण बघूया. आता हे होल घेतलेले आहे, जवळपास 1 फूट 1.25 फूटच्या अंतरावर होल आहेत आणि बेडचा अंतर जो आहे तो 9 फूट आहे. तर हे लागवड करताना काळजी काय घ्यायची असती सर्वात महत्त्वाची. आता हे करत असताना हे आपले 3 बोट किंवा 4 बोट हाताचे एकदम ही माती बघा, हे भुसभुशीत माती आहे, हे असं जास्त खोल नाही, एवढं 3 ते 4 इंच खड्डा घेतला, हे अलगद रोप ठेवलं आपलं. ही साईडचीच माती, साईडची माती फक्त सारायची या बाजूला. हे बघा, ही माती सारली, हे फक्त ह्या आपल्या साईडचे जे 3 बोट आहेत ह्याने फक्त थोडंसं दाबून घेतलं, हे रोप लागण झाली. आणि नंतर लगेच ही एक तर तिथली माती घ्या किंवा ही बाजूची माती घेऊन हे असे ह्याचे खड्डे भरून घ्यायचे. हे खड्डे का भरून घ्यायचे ह्याचं कारण आहे की ज्यावेळेस आपण रोपाची लागवड करतो आणि इथं ज्यावेळेस असा खड्डा असतो आणि दुपारच्या वेळेस ज्यावेळेस 12-1चा टायमिंग असतो, टेम्परेचर तापलेलं असतं वातावरण, आणि ह्या पेपरच्या खाली जर आपण हात घातला तर एकदम आपल्याला असं गरम जाणवतं आणि हवा ज्यावेळेस मारती हे पेपर हलला हीच वाफ ह्या झाडाला लागणार आणि झाडाला वाफ लागली की हे रोप कोलमडतं आणि कोलमडतं की आपलं नुकसान होण्याचे चान्सेस असतात. त्यामुळं रोप लागवड करत असताना शेतकरी बांधवांनी काळजीपूर्वक ह्या गोष्टी केल्या पाहिजे आणि ह्या एकदम सोप्या गोष्टी आहेत. फक्त आपल्याला वाटतं हे खूप अवघड आहे, पण खूप सोप्या गोष्टी आहेत ह्या. आणि ह्याच्यामुळं काय होतं, आपले पुढचे जे कलिंगडाचे हार्वेस्टिंगचे पुढचे 15 दिवस जाणार आहेत विनाकारांचे, ते दिवस आपले टळले जातात.
त्यामुळं आपलं पीक 60च दिवसात निघून जातो. त्यामुळे ह्या पद्धतीने सर्व आपल्या मराठवाड्यातील शेतकऱ्यांनी किंवा तमाम आपल्या महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांनी रोपाची लागवड करताना ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्याची काळजीपूर्वक आपण अभ्यास करावा आणि त्याच पद्धतीने कलिंगड रोपाची लागवड करावी, एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.